हॅलो गाईज, आज आमच्या इथं खान मैनी बैल पूजा आहे, जे पोळ्याच्या आदल्या दिवशी केल्या जाते. त्या दिवशी मातीचे बैल करून त्यांची पूजा केली जाते व त्यांच्यासाठी नैवेद्यसुद्धा केला जाते. वरण भात आणि गव्हाच्या पिठाची फळेसुद्धा केल्या जातात. आणि महत्त्वाचं आहे जे अळूची भाजी, जे बैलाला खूप आवडीची आहे, नैवेद्यासाठी स्पेशली केल्या जाते. अळूचं पान जे खाणं खूप औषधीकारक आहे, खूप महत्त्वाचं आहे. ज्यांनी पोटामधले काही केस असले, काही त्रास असला, काही बिमाऱ्या असल्या, त्या सर्व नष्ट होऊन जातात, काही खतम होऊन जातात. जे पोळ्याच्या दिवशी खाणं गरजेचं आहे ते तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीनं आळूचं पान आणून धुवून साफ करून त्यामध्ये बेसन घेऊन तिखट, मीठ, हळद, बेसनाचं जे सारण केलेलं आहे ते त्या संपूर्ण पानाला लावलेलं आहे. पान मी वाफवून घेतलेलं आहे, त्यासाठी वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर मी कांदा चिरून घेतलेला आहे छान.
आणि त्याची भाजीसुद्धा करायची होती. याला आळूचं पानसुद्धा म्हणतात आणि पोथीचं पान हे पण म्हणतात.
त्या बारीक बारीक छान त्याचे तुकडे करून घेत आहे मी. तुम्ही बघू शकता कशी उत्सुकाने माझी मुलगी येऊन बघत आहे, कारण की तिच्या खूप आवडीची भाजी आहे ती. असे छान तुकडे करून मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलानंतर मी जिरं टाकलेलं आहे, त्याचबरोबर कांदासुद्धा टाकलेला आहे. तो कांदा चांगला शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर तिखट, मीठ, मसाला घेऊन सर्व मिक्स केलेला आहे. त्यानंतर सर्व ते जे बारीक चॉपिंग केलेलं होतं मी ते सर्व त्यामध्ये टाकून त्यामध्ये मीठ आणि सांबार सोडून छान ते वाफेवरती करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. झाकण ठेवून मी त्यावरती काही वेळपर्यंत मंद आचेवर ठेवलेलं आहे मी त्याला, कारण की छान सेलो फ्राय करायचे होते ते. ते खूप छान लागतात. या दिवशी तर खूप छान लागते. तुम्ही पण करून बघू शकता की ते खूप फायदेकारक आहे. त्यानंतर मी माझ्या बैलांची पूजा केलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं छान ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं मी छान पूजा करून घेऊन त्यांना धूप अगरबत्ती दाखवली, त्यांचा आवडीचा नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यासाठी मी एका प्लेटीमध्ये फळे घेतलेले आहेत, आळूची भाजी घेतलेली आहे, वरण भात, तूप, साखर हे सुद्धा घेतलेले आहे. याचा नैवेद्य दाखवलेला आहे मी. तर अशा पद्धतीनं मी बैलपूजा केलेली आहे, जे पोळ्याच्या आदल्या दिवशी केलेल्या जाते.
छान अशी छान माझी पूजा झालेली आहे. जे बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी पूजा करणं आवश्यक असते. बैलाच्या तयारीमध्ये लागणं गरजेचं असते. बैल या दिवशी बैल काहीहीच करू शकत नाही, कारण की बैलाचे महत्त्वाचा दिवस आहे, जो मला असं वाटते की सर्वांनी उत्साहानं आणि आनंदानं करावं. या दिवशी मुलांना खूप उत्साह राहते. अशा पद्धतीनं माझे जे पूजा झालेली आहे. माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका.